नमस्कार मित्रांनो, अनधिकृत बांधकाम नागरिक करतात आणि बाकीचे लोक करतात असा आतापर्यंत आपला समज आहे, परंतु अनधिकृत बांधकाम हे ग्रामपंचायत पण करते, महानगर महानगरपालिका करते, जिल्हा परिषद पण करते आणि पीएमआरडी पण करते. आता हा भ्रष्टाचाराचं प्रकरण फार खालपर्यंत आलेलं दिसतंय, हे तुम्ही बघू शकता. ही खाली वाहते ती नदी नाहीये मित्रांनो, हा मान गावातील एक भला मोठा ओढा आहे आणि या भल्या मोठ्या ओढ्यावरती हे भलं मोठं हे कॉन्क्रीटचं काम चालू होतं मित्रांनो. अख्खा ओढा खालून चाललेला आहे आणि त्या ओढ्यावरती एवढं मोठं हे बांधकाम आहे. म्हणजे अनधिकृत बांधकाम करण्याकडे लोकांचा किती ओढा असेल लक्षात घ्या. आणि हे शासकीय अनधिकृत बांधकाम आहे मित्रांनो, हे बांधकाम कोणा खाजगी व्यक्तीनं केलेलं नाही, खाजगी संस्थेनं एखाद्या ग्रुपने टोळक्यानं केलेलं नाही, हे ग्रामपंचायतनं केलेलं आहे. आणि या मान ग्रामपंचायतीमध्ये मदन शेलार नावाचे एक मदमस्त असे मदोन्मत्त झालेले ग्रामसेवक आहेत, ज्यांनी इथल्या म्हणजे राजकारणात नवीन असलेल्या लोकांना एवढं काही माहीत नसतं नियम वगैरे, त्यांना काहीतरी गंडवागंडवी करून चुकीचा सल्ला वगैरे देऊन अशा प्रकारे हे बांधकाम करायला काढलं. म्हणजे नागरिकांचे पैसे आल्यानंतर काही अक्कल चालत नसेल तर ते पैसे वाया कसे घालवायचे याची अक्कल मात्र सरकारी अधिकारी, त्यातले त्यात ग्रामसेवक तलाठी वगैरे जोरात चालवतात बरं का, त्यातला हा एक नमुना आहे. आणि हे जे बांधकाम केलेलं आहे ओके मदन शेलार यांच्या सल्ल्याने म्हणजे ग्रामसेवकाच्या सही शिक्क्याने झालेलं हे काम मंजूर झाले. ओढ्या नाल्यावरती असं अनधिकृत बांधकाम करता येत नाही हे त्या ग्रामसेवकाला माहीत नसेल का? माहीत होतं, पण नागरिकांच्या कराचा एक पैसा वाया कसा घालवायचा याच्या याड्या असतात आणि असं भलत्या ठिकाणी डोकं चालवतात. हे बांधकाम आहे एक कोटी रुपयाचं, एक कोटी रुपयाचा ओढ्या नाल्यावरचं हे बांधकाम. मित्रांनो, हे पूल नाहीये इकडे तिकडे जायचा, ओढ्या नाल्यावरती पूल बांधता येत नाही, हा पूल नाहीये. इथे काहीतरी सुशोभीकरण करण्याचा असा काहीतरी घाट दाखवला असेल बरं का. म्हणजे ग्रामसेवक सरकारी कर्मचारी नको तिका आकडं अक्कल चालवायला खूप हुशार असतात. ओढ्यावरती एवढं मोठं आवाढव्य बांधकाम आहे, याच्यात नागरिकांचा तोटा असा आहे की हे बांधकाम मी माहिती तर घेतली ग्रामस्थाकडून चालता चालता, एक कोटी रुपयाचं हे बांधकाम आहे आणि ते तोडायला बघा जेसीबी चालू आहे. ते बांधकाम तोडण्यासाठी ऐंशी लाख रुपयाचा खर्च सांगितला गेलेला आहे. म्हणजे नागरिकांच्या कराची दुप्पट उधळणी, नागरिकांचा दुप्पट लॉस आणि सरकारला फायदा मात्र काहीच नाही. माझी अशी मागणी आहे की ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारे ग्रामसेवक, तलाठी किंवा जे जे बांधकाम अनधिकृत करतात त्या सगळ्यांवरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि हे मदन शेलार नावाचे जे कोणी इथले ग्रामसेवक आहेत, ग्रामसेवक नाही बरं का, ग्राम लुटारू आहे ते, गाव अख्खं लुटलेलं आहे, एक कोटीचा निधी पाण्यात गेलाय बघा. आणि अनधिकृत बांधकाम करणाऱ्या माणसावरती एफ आय आर करायची असते, त्याची नोकरी जात असते, ती घालवली पाहिजे सरकारने. सकाळी पालकमंत्री इकडे आलते आणि या महा या महानगरपालिका क्षेत्रात किंवा पी एम आर डी क्षेत्रामध्ये आय टीचं म्हणजे I T पार्कचं वॉटर पार्क कशामुळे झालं त्यातलं एक भीषण वास्तव म्हणजे एवढ्या मोठ्या भल्या मोठ्या ओढ्यावरती हे अनधिकृत बांधकाम एक कोटीचं, ते पाडायला ऐंशी लाख रुपये खर्च आणि आयडिया देणारा ग्रामसेवक मात्र घरी निवांत वाफाळलेला चहा पितोय. हे चालणार नाही. पालकमंत्र्यांनी आणि राज्य सरकारने लक्ष द्यावं. खाजगी व्यक्तीनं जर बांधकाम केलं, अनधिकृत बांधकाम केलं तर ते त्याच्या खर्चाने करत असतो. हे अनधिकृत बांधकाम मात्र जनतेच्या करातून त्याच्या खर्चातून झालेले ते या ग्रामसेवकाच्या खिशातून वसूल केलं पाहिजे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, तरच या I T पार्कचं वॉटर पार्क होण्यापासून भविष्यात थांबेल.